समीर रावराणे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याने नाव कसं सांगितलं बघा, अगोदर कोणाचं नाव सांगितलं? शासनाने स्कीम केलेली आहे आता. पूर्वी बाप होता फक्त, आता बापाच्या अगोदर माय, आई. शौर्य
साक्षी समीर रावराणे.
साक्षी कुठे? ही साक्षी आहे, साक्षी साक्षात आहे तुझ्या बरोबर. मग समीर कुठे? पप्पाला
पप्पाच म्हणतो.
पप्पाच म्हणतो.
हां.
अच्छा अच्छा, तुला पप्पा जास्त आवडतात की मम्मी?
दोन्ही.
चालू आहे तू लय हुशार आहे, कारण त्याला एवढे चॉकलेट देतात. हे हे बघा, चॉकलेट जास्त खायची आणि मग हे कशी दाखव दाता, मग हे काय उंदरांनी कतरलं.
नाही. ई.
हा हा नवीन सांग बेटा. शौर्या, तुझा आवडता नेता कोण?
आमदार.
आमदार कोण? आमदारांचं नाव काय? ऑप्शन निलेशजी राणे, नितेशजी राणे, कोण आवडतं तुला? आमदार आवडतात. तर ते मंत्री आता येणार आहेत थोड्या वेळाने, त्यांना सांगायचं मला पप्पा घाबरतात म्हणून. वा वा, गोड आहे, गोड आहे. की नाही? रागवल्यावर काय होतं?
मी त्यांना पप्पांना मारतो, नंतर ते रागावल्यावर मला मारतात.
आणि मम्मी पप्पांना केव्हा मारते?
त्यांना राग आल्यावर.
ना काय मारून फेकते किचन मधून?
नाही, हातानेच मारतात.
हातानेच मारते मम्मी. हा,
पप्पा आधी हाताने मारतात, त्यांना राग आला की आईला राग आला की आई हाताने मारते.
आणि
ना.
समीरजी, समीरजी, तुमची पोल खोलली शौर्यने, आता तुमचं काय खरं नाही. वा वा मेरे मिठ्ठू, आता तुला आहे ना माझ्याकडून बक्षीस, चॉकलेट घ्यायची नाही पण माझ्याकडून तुला बक्षीस. तू फार सुंदर बोलला, चॉकलेट घ्यायची नाही. हा, काय ते घ्यायचं, हे पैसे ठेव, खिशात ठेव, पटकन ठेव. हा, आता मला सांग, तुला मोठ बनायचे नाही, पोलीस ऑफिसर बनायचे. काय बनायचे?
Police officer.
हा, मग आता तू कोणत्या मंदिरात आलाय?
कसंही.
रासाई माता. मम्मीला सुबुद्धी दे, पप्पांचा मार वाचू दे. हा, काय मागितलं त्याने? समीर दादाची पोलच खोलली. पण का हो साक्षी वहिनी, इतक्या भोळ्या वाटतात आणि असा विचार करता, पण हे खरंय का?
हां.
आता विश्वास आता आहे ना, जर बाल न्यायालयात उभं केलं असतं तर आईने किती वेळा मारलं असेल पप्पांना?
आई. पप्पा.
किती वेळा?
आईला राग येतो तेव्हा ब- आई आई
पण असं आतापर्यंत किती वेळा मारलंय तू बघितलं तेव्हा?
आई आईला राग ना तेव्हा ना आई.
रोज येतो का राग?
हा, तेव्हा तेव्हा आईला राग येतो.
पप्पा रागवले की आईला पण राग येतो.
हा.
मग आई काय करते?
आई मारते.
तुझं काय घरी जाऊन खरं नाही. तू आता आहे ना रावराणी आजोबांजवळ जाऊन बसून घे जा.